आज नाशिक येथे शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपल्या दारी अभियान राबवणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी बोलताना सांगितले. गाव तिथे शाखा निर्माण करून रिपब्लिकन चळवळ गतिमान करण्यासाठी गाव, शहर, तालुका पातळीवर कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असेही कटारे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. तसंच समाज जोडो अभियान, आम्ही रिपब्लिकन अभियान असे अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. दिलीपजी प्रधान पंढरीनाथ, बिपिन कटारे, मनोहर दोंदे, जितू बागुल, संजय तुपसुंदर, प्रशांत भाऊ, मीनाताई भालेराव, किरण गायकवाड, सागर जाधव, गौतमजी दोंदे, हेमंत आहेर, राहुल शार्दूल, समाधान सोनवणे, प्रशांत कटारे, आकाशभाऊ आव्हाड, राजेंद्र भालेराव, शकील शेख, किरणजी खडताळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची नाशिक शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक आज नाशिक येथील शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न झालेली आहे आणि सदर बैठकीमध्ये महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकाबाबत चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या विभागामध्ये रिजनल वाईज ज्या ज्या मतदारसंघात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव आहे, कार्यकर्त्यांची फळी आहे, असेच मतदारसंघ राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने लढवण्याचा निर्णय पारित केलेला आहे. नाशिक जिल्ह्यात देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा रिपब्लिकन आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि त्या दृष्टिकोनातून नाशिक जिल्ह्यातील कोणते विधानसभेचे मतदारसंघ राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लढू शकतो त्याबाबत देखील आज चाचपणी करण्यात आली. लवकरच नाशिक जिल्ह्यातील उमेदवार देखील आम्ही जाहीर करणार आहोत. बैठकीमध्ये पैकी एक 10-11 मतदारसंघावर आमची चर्चा झालेली आहे आणि उर्वरित मतदारसंघावर देखील चर्चा करून किती मतदारसंघ निश्चित आम्ही लढू शकतो याबाबतचा लवकरच आम्ही निर्णय जाहीर करू. निवडणूक समझोत्याचा प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. आमच्या पक्षाच्या कोर कमिटीचे पदाधिकारी युती आणि आघाडीबरोबर चर्चा करत आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे तो मागणीनामा युती अथवा आघाडीने मान्य केला तरच राष्ट्रीय रिपब्लिकन.